नमस्कार मित्रांनो, खानदेशी फार्मर या यूट्यूब चॅनलवरती तुम्हा सगळ्यांचं पुन्हा एकदा मनापासून स्वागत आहे. मी आकाश. मित्रांनो, उद्या दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी चाळीसगावमध्ये श्रावण ढगे यांची नवीन काठेवाडी शेळींची गाडी येणार आहे. आता जे गेले ते श्रावण ढगे आहेत, त्यांचा हा गुजरातचा व्हिडिओ आहे. गुजरातमध्ये या संपूर्ण शेळ्या त्यांनी खरेदी केलेल्या आहेत, पन्नासच्या पन्नास शेळ्या. तर मित्रांनो, ह्या शेळींची गाडी उद्या दहा सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजीच म्हणजेच मंगळवारी दहा ते नऊच्या सुमारास चाळीसगावमध्ये ही गाडी येणार आहे, नऊ ते दहाच्या सुमारास. जर तुम्हाला चांगल्या क्वालिटीच्या काठेवाडी शेळ्या घ्यायच्या असतील तर मित्रांनो, ह्या गाडीमध्ये देखील एक नंबर काठेवाडी शेळ्या दिसत आहेत, तुम्ही बघू शकतात. मित्रांनो, व्हिडिओ असं दिसण्यामागचं कारण असं आहे, त्यांनी ज्यावेळेस मला व्हिडिओ पाठवता, आता त्यांना एवढं व्हॉट्सअपचं समजत नाही, त्यांनी टाईम लॅप्स करून तो व्हिडिओ मला पाठवले, म्हणून तो व्हिडिओ खूप फास्ट होता. मी त्याला थोडं स्लो मोशनमध्ये केलं आहे, म्हणून तो व्हिडिओ असा दिसतोय. तर मित्रांनो, शेळ्या वगैरे तुम्ही बघू शकता, क्वालिटी वगैरे एकच नंबर आहे. मोजक्या पन्नास शेळ्या असणार आहेत, पन्नासच्या पन्नास शेळ्या मित्रांनो एक नंबर शेळ्या असतील. एकाच गावातनं संपूर्ण शेळ्या त्यांनी खरेदी केलेल्या आहेत. ह्या बघा तुम्ही शेळ्या वगैरे, काही दोन बच्चे दिसू राहिले, पाठींचे बच्चे. तर मोबाईल नंबर दिलेला आहे, किमती वगैरे तुम्हाला विचारायचं असेल त्यांच्याशी फोन लावून विचारून घ्या. गाडी उद्या नऊ ते दहाच्या सुमारास चाळीसगावमध्ये असणार आहे. जी क्वालिटी वगैरे ते देखील तुम्हाला बघायला भेटून जाईल. हे बघा. तर मित्रांनो, नेहमीप्रमाणेच या गाडीला देखील त्यांनी क्वालिटी चांगली आणलेली आहे. फक्त फरक एवढा आहे, त्यांना मोबाईलवर समजत नाही, म्हणून त्यांना व्हिडिओ पाठवणं या गोष्टी व्यवस्थित कळत नाही, व्हिडिओ कसा शूट करायचा काय करायचा असं. तसंच तुम्हाला ही क्वालिटी उद्या मी देखील असणार आहे गाडी शूट करताना, तर मी देखील तुम्हाला दाखवणार आहे की व्हिडिओमध्ये ज्या बकऱ्या आहेत या एक नंबर क्वालिटीच्या बकऱ्या आहे मित्रांनो. त्यांनी नेहमीप्रमाणे आज देखील क्वालिटी एक नंबर आणलेली. घ्यायचं असेल तर नक्की कॉन्टॅक्ट करा. उद्या गाडी येणार आहे नऊ ते दहाच्या सुमारास.